Ladki Bahin scheme scrutiny. Ladki Bahin Yojana. सत्ता येताच लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल, या बहिणींचे पैसे बंद होणार? महाराष्ट्रात सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत. तत्पूर्वी प्रशासन मात्र लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी करणार असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गेमचेंजर ठरली. लोकसभेला महायुतीची पीछेहाट झाली होती. मात्र या योजनेचे पाठबळ मिळाल्यामुळे महायुतीने राज्यात 288 पैकी 235 जागा जिंकल्याचे बोलले जाते. विरोधकांनीही लाडकी बहीण योजनेचा निकालावर परिणाम झाल्याचे मान्य केले. महायुतीला पुन्हा सत्ता मिळवून देण्यात मोलाची मदत करण्यात या योजनेतील काही लाभार्थ्यांना मात्र आता लाभापासून वंचित राहावे लागू शकते. सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू होताच प्रशासनाने लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी बातमी फ्री प्रेस जर्नलने दिली आहे. राज्यातील 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्यांना सर्वांना प्रति महिना 1500 रुपयांचा लाभ दिला गेला. तसेच निवडणुकीनंतर सत्ता आल्यास 2100 रुपयांचा लाभ दिला जाईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र हे पैसे आता फक्त गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जात आहेत. त्यामुळे अर्जदारांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया राबवली जाणार आहे. अर्थ विभागातील सूत्रांनी फ्री प्रेस जर्नलच्या दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. परंतु महिलांना अर्थसहाय्य करण्यात पारदर्शकता यावी यासाठी ही पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणीमध्ये जे अर्जदार निकषांची पूर्तता करणारे नसतील त्यांना सदर योजनेतून बाद करण्यात येतील असे सांगितले जाते. लाडकी बहीण योजनेत पात्र ठरण्यासाठी हे निकष आहेत. ते आहेत खालीलप्रमाणे. पहिलं आहे उत्पन्नाचा दाखला. अर्जदाराला त्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखांच्या खाली असल्याचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. दुसरं आहे प्राप्तिकर प्रमाणपत्र. अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. तिसरं आहे निवृत्तीनंतरची पेन्शन आणि वाहन मालकी. ज्या अर्जदारांकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते त्यांची वेगळी छाननी केली जाईल.
तिसरा पॉईंट, निवृत्तीनंतरची पेन्शन आणि वाहन मालकी. ज्या अर्जदारांकडे स्वतःचे वाहन किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते त्यांची वेगळी छाननी केली जाईल. चौथा पॉईंट, जमिनीची मालकी. ज्या महिलांकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. पाचवा पॉईंट, प्रति कुटुंब लाभार्थी महिलांवर अंकुश. कोणत्याही कुटुंबातील केवळ 2च महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात, ज्यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला येणार नाही. आता पडताळणी प्रक्रिया कशी होणार याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. अर्जदाराची पडताळणी करण्यासाठी अनेक टप्प्यांवर अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. पहिलं आहे कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन. पहिल्या टप्प्यात उत्पन्न, ओळख आणि अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. दुसरं आहे प्रत्यक्ष तपासणी. अर्जदाराने दिलेली माहितीची खातरजमा करण्यासाठी अधिकारी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देणार आहेत. यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येईल. तिसरं आहे कागदपत्रांची पुनर्तपासणी. अर्जदारांनी अर्ज करताना जे कागदपत्र सादर केले आहेत त्याची पुनर्तपासणी करण्यात येणार आहेत. मतदार याद्या, प्राप्तिकर नोंदी आणि अधिक आधार लिंक डेटासह कागदपत्रे पडताळून घेण्यात येईल. पुढचा पॉईंट आहे तक्रारी. जर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कोणी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्याविरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करण्यात येईल. यासाठी हेल्पलाईन, ऑनलाईन पोर्टल आणि फील्ड एजंट उपलब्ध करून दिले जातील. पुढचा पॉईंट आहे स्थानिक नेत्यांचा सहभाग. या पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना सामावून घेतले जाईल. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की जी लाडकी बहीण योजना आहे तिचे काही निकष त्यांनी लावलेले आहेत की कसं याचं पडताळणी केली जाईल आणि ज्या महिलांना या योजनेची खूपच गरज आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो मिळाला पाहिजे अशी सरकारची धारणा आहे. तर उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे शपथ घेणार आहेत आणि सोबतच उद्या त्यांच्यासोबतच 2 उपमुख्यमंत्री म्हणून पहिले आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे आहेत अजित पवार साहेब, हे सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. तर या सर्व सोहळ्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, नंतर राजनाथ सिंह साहेबसुद्धा येणार आहेत आणि काही जे सेंट्रल नितीन गडकरी साहेबसुद्धा उद्याच्या सोहळ्याला हजेरी लावणार आहेत आणि काही मोठे नेतेसुद्धा ह्या सोहळ्याला उपस्थिती लावतील. तर बघूया आपण उद्याच्या सरकार स्थापनेनंतर महाराष्ट्रातील जे सरकार आहे ते कोणकोणते निर्णय घेतं. Thank you.